शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा. पीक विमा, नुकसान भरपाई, कांदा बाजारभाव, सर्व पिकांचे बाजारभाव, सर्व बातम्या आता आपण पाहणार आहोत. चला, महत्त्वाची बातमी आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तीन निर्णय, उत्पादन शुल्कामध्ये आता झाली सुधारणा, अजून काही निर्णय घेतलेले आहेत. तसेच आता पीक विमा, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. त्याबाबतच्या सर्व काही बातम्या या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. सध्या स्थितीला मंत्रिमंडळ बैठक आता जारी झाली. यंदा बियाण्यांच्या दरामध्ये दहा टक्क्यांनी वाढ पाहायला मिळत आहे. यंदाची जर स्थिती पाहायला गेलं तर बियाण्यांच्या दरामध्ये दहा टक्क्यांनी वाढ दिसून आलेली आहे. सध्या स्थितीला काही प्रमाणात वाढ. पीएम किसानचा पुढील हप्ता आता जाहीर. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, टोटल चार हजार रुपये आता जमा केले जाणार आहेत. मात्र नेमके कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवला तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते आपण व्हिडिओच्या पुढे नक्कीच सांगू. पीक विम्याच्या याद्या देखील पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अकोल्यामध्ये हरभरा पाच हजार पाचशे, सोयाबीन चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलने पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर सध्या स्थितीला आपण सोयाबीनच्या दराचा विचार केला तर आता काहीशी सुधारणा झालेली आहे, अद्याप घसरण थोडी कमी. मंगळवेढ्यातील शेतकऱ्यांचा रखडला पीक विमा, लवकरात लवकर पीक विमा देण्याची मागणी. मात्र आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. खरीप पेरणीला चौदा जूनपर्यंत ब्रेक लागणार, शेतकऱ्यांची चिंता वाढली. हवामान विभागाचे मोठे भागे जाहीर झालेले आहे. पेरणीला सध्या स्थितीला काही ठिकाणी उशीर होत आहे. पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा बाजारभाव, सरासरी दर एक हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत, कमीत कमी पाचशे रुपयांचा दर मिळतोय. जिल्ह्यातील साठ टक्के खरीप पेरण्या पूर्ण. एकंदरीत विचार केला तर साठ टक्के खरीप पेरण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये सध्या स्थितीला पेरणी पूर्ण होत आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद, लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी. कर्जमाफी व्हायला पाहिजे का नाही शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. ए आय आधारित शेतीस आता लाभणार आर्थिक हातभार. सध्या स्थितीला ऊस शेतीमध्ये ए आयचा वापर होऊन ऊस उत्पादन वाढणार.
खरीपमध्ये जेमतेम सव्वा लाख हेक्टरवरच पिकांच्या पेरण्या पाहायला मिळत आहेत. अद्याप तरी पेरणी आता सध्या स्थितीला जास्त झाली नाही. लाखनी तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवासचे चा दोन हजार चारशे एकसष्ट घरांचे उद्दिष्ट सर्वांसाठी आता हे पाहायला मिळत आहे. घरकुल योजनेबाबत आता केंद्र सरकारने निर्णय घेतलेला असून चांगला दिलासा मिळणार. अखेर महत्त्वाची माहिती आलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता मदत वाटप होणार. सरकारकडून जी आर देखील प्रसारित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यानंतर आपण पीक विमा कधी मिळणार ते तर पाहतच आहोत. मात्र आता तुम्हाला पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यात कधी येणार ते थोड्याच वेळात आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. पीक विमा मिळणारा पहिला जिल्हा जाहीर झालेला असून पुणे आहे. दुसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता पैसे वाटप होणार आहेत. अजून कुठे होणार ते पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची माहिती, भरपाईसाठी पस्तीस कोटींची गरज, नुकसानीचा अंतिम अहवाल सादर. एक हजार चारशे एकोणसत्तर गावातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. तसेच विचार जर केला तर नऊशे सत्तावन्न गावातील एकवीस हजार शेतकऱ्यांचे नुकसान झाले. लवकरात लवकर आता मदत मिळेल असा एक अंदाज जाहीर झालेला आहे. महत्त्वाची बातमी, पंजाबराव डख तसेच हजारो शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हरायटीची खरेदी केलेली होती. त्यांना एकरी आठ ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालेले होते. त्यामुळे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हरायटीला शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून घेऊ शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वरती संपर्क साधून याबाबत सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता. आजपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज जाहीर झालेला आहे. राज्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडणार असल्याचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. खरीपाच्या तोंडावर बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक, शेतकऱ्यांनी आर्थिक जुळवाजुळव सुरू केलेली आहे. दरामध्ये किंचित सुधारणा पाहायला मिळत आहे. काही ना काही सुधारणा झाल्याने शेतकरी वर्गामध्ये दिलासाचे वातावरण आहे. मात्र अद्याप तरी चांगली सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा झालेली नाहीये. चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सोयाबीन दराबाबतची अपडेट. महत्त्वाची माहिती आहे. आता शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन ज्यांचे झाले आहे अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील पीक विमा आता सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांचा जिल्हा आहे, ज्यांचे नाव आहे त्यांना आता चांगली रक्कम मिळणार आहे. काहींना आता बारा हजार रुपये, काहींना सोळा हजार रुपये तर काहींना वीस हजार रुपये अशी पीक विम्याची रक्कम वाटप होत आहे. यामध्ये बीड जिल्हा, जालना जिल्हा तसेच पुणे जिल्हा आहे व पुणे विभागातील काही जिल्हे पाहायला मिळत आहेत. या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटपाचा अखेर मुहूर्त निघालेला असून पीक विम्याची रक्कम आता मिळणार आहे. तुमचा जिल्हा शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक नक्की करू शकता. सध्या स्थितीला आता पीक विमा वाटप होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तसेच नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेबाबत देखील आनंदाची बातमी आलेली आहे. लवकरच आता पैसे वाटप होणार आहेत. पुढे आपण माहिती बघू.
मान्सून शुक्रवारपासून आता सक्रिय. तेरा ते पंधरा जून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. राज्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो अशा प्रकारचा अंदाज देखील जाहीर करण्यात आलेला आहे. ऊस पिकामध्ये ए आय वापरासाठी आता हेक्टरी पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची महत्त्वपूर्ण घोषणा झालेली असून आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता पंचवीस हजार रुपये देण्याचा निर्णय जाहीर. अवकाळीने कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. अवकाळी पावसाने कांदा सडला. सद्यस्थितीला असंवेदनशील पाहायला कृषी मंत्री मिळत आहेत का, असा प्रश्न उपस्थित काही जणांकडून केला जात आहे. सध्या जर विचार केला तर आता आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात कांदा पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. कांदा उत्पादक शेतकरी नाराज. कर्जमाफी, मनरेगामधून शेती कामे, शेतमजुरांना विम्यासाठी बच्चू कडूंचे अन्नत्याग आंदोलन पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी आता बच्चू कडू धरून बसलेले आहेत. त्यांचे आंदोलन सुरू. मंत्री विखेंची नुकसानग्रस्तांच्या मदतीला धाव, थेट बांधावर पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा, नुकसानीचे सरसकट पंचनामे करा असं मंत्री विखे पाटील म्हटलेले आहेत. मंत्री विखेंनी आता शेतामध्ये जाऊन थेट आता पाहणी केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही आधार मिळणार आहे, कारण आता पंचनामे जसे होतील तसे मदत निधी मिळू शकतो. केंद्र सरकारच्या मते अनेक शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. केंद्र सरकारकडून खुशखबर म्हणजे आता दोन हजार रुपये पीएम किसानचे वाटप आम्ही लवकरच करणार आहोत अशी माहिती आलेली आहे. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे देखील दोन हजार रुपये, टोटल चार हजार रुपयांचा हप्ता लवकरच येणार आहे. आलेली माहिती पाहायला गेलं तर यामध्ये केंद्र सरकारच्या मते अनेक शेतकरी नव्याने संधी देण्यात आता येत आहे. अनेक शेतकऱ्यांना आता पीएम किसान नमो शेतकरीचे पैसे दिले जाणार आहेत. यामध्ये सदर हप्ता वितरणापूर्वी जास्तीत जास्त पात्र लाभार्थी करण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत. याबाबत विविध मोहीम राबवण्यात येत असून यात जास्तीत जास्त शेतकरी सहभागासाठी आवाहन करता येत आहे. तसेच आता विलंब नाही, आता कसलाही विलंब होणार नसून चार हजार रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अजून काही महत्त्वाचे अपडेट्स आल्या तर नक्कीच देऊ. टोमॅटो पिकला, चिरा खर्चही निघेना, अवकाळीमुळे शेतकरी हतबल. एकंदरीत विचार जर केला तर आर्थिक गणित देखील बिघडलेले आहे. टोमॅटो पिकलेला आहे, मात्र आता सध्या स्थितीला खर्च निघत नसल्याची परिस्थिती आहे. ही जर परिस्थिती पाहायला गेलं तर आता राज्यातील बहुतांशी भागामध्ये पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी टोमॅटोचे दर हे खूपच पडलेले आहेत, त्यामुळे शेतकरी वर्ग देखील आता नाराज झालेला आहे. एकंदरीत विचार केला तर टोमॅटोच्या दरामध्ये घसरण. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचे आवाहन. एकंदरीत विचार केला तर आता जवळपास पाऊस आता खूप दिवस झाले उघडलेला आहे. काही ठिकाणी पावसाची अजून देखील विश्रांती आहे. त्यामुळे आता कृषी विभागाने आवाहन केलेले आहे की शेतकऱ्यांनी लवकर पेरणी करू नये, थोडासा विलंब आता पेरणीसाठी होऊ शकतो.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. अखेर शेतकरी मित्रांसाठी सरकारकडून निर्णय जाहीर झालेला आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत वाटपाचा निर्णय जाहीर झालेला असून ही मदत आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे, तालुक्यांची नावे पाहायला मिळतील. लक्ष देऊन व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. राहिलेला व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर आता तुम्हाला पीक विमा नेमका मिळणार कधी, कोणत्या जिल्ह्यात मिळणार सर्व काही पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता एक हजार सातशे ऐंशी कोटी रुपयांची रक्कम ही आता शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर यामध्ये जालना तसेच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही पीक विम्याची रक्कम आता वाटप केली जाईल. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून देखील बरेच जिल्हे आहेत, त्याबाबतचे अपडेट देखील आता आपण पुढे पाहूयात. व्हिडिओ बघत चला. बँकांनी कर्ज नाकारल्याने शेतकरी सावकारांच्या दारात पाहायला मिळत आहेत. बँकांनी कर्ज नाकारलेले आहे. सध्या स्थितीला विचार केला तर आता पेरणीची वेळ ही आता आलेली आहे, मात्र शेतकऱ्यांना कर्ज काही मिळत नाही. परतूर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस व पाणी लागून पिकांचे नुकसान झाल्यानंतरही शासनाकडून जनजागृती अपेक्षित होती, मात्र अद्याप तरी झाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला तर आता पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेले होते, मात्र शेतकऱ्यांना अद्याप तरी नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. आता सध्या स्थितीला पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना कसल्याच प्रकारच्या प्रतिक्रिया देण्यात आलेल्या नाहीयेत. लवकरात लवकर पीक विमा मिळावा अशी परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. यामध्ये बरेच जिल्ह्यांचा समावेश देखील दिसून येत आहे. जिल्ह्यातील धरणामध्ये चोवीस टक्के जलसाठा, गंगापूर चौवेचाळीस टक्के पाणी कपातीच्या संकटातून नागरिकांची सुटका. मागील वर्षापेक्षा सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यंदा दुप्पट पाणी उपलब्ध आहे. यावर्षी अवकाळी पावसामुळे देखील पाणी साठ्यामध्ये वाढ झालेली आहे. अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलेला होता. कांदा दरामध्ये आली तेजी, दोन हजार रुपयांचा टप्पा पार, शेतकऱ्यांना दिलासा. अखेर जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये खूप घसरण सुरू होती, मात्र कांद्याच्या दरात चांगली तेजी आलेली आहे. अखेर दोन हजार रुपयांचा टप्पा कांद्याने पार केल्यामुळे शेतकरी वर्ग आनंदात. आगामी हंगामामध्ये साखर उत्पादन घटणार, ऊस लागवड क्षेत्रातील घसरण, सरासरीपेक्षा आर्थिक पर्जन्याचा अंदाज ठरणार जबाबदार. एकंदरीत विचार केला तर आता आगामी हंगामामध्ये साखर उत्पादन घटणार असल्याची माहिती समोर येत आहे. अंदाजामध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे. पुढे काय होईल याकडे लक्ष. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नेमका कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्याबाबतचे अपडेट आपण पाहिलेले आहे. तसेच आता अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम वाटप होईल त्या जिल्ह्यांची माहिती, कोणते तालुके असतील त्या तालुक्यांची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहोत. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवू शकता, जेणेकरून आम्ही देखील तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्कीच देऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.